तर सकाळचे 7:45 वाजलेला इथं आणि मी क्षितिजला घेऊन निघालो शाळेत सोडायला. आता एक 7-8 किलोमीटरवर शाळा राहिलेली, हायवे रोडने निघालो. मी आलो गावात आता सोडून त्याला. आणि इथं हरीचं काय चालू आहे?
कोणा सोडलं?
त्याला शाळेत.
बर बर.
दुकान उघडायला लागलाय का?
नाही, चाललोय वाडीला मी.
का रे?
चाललोय जरा एक आपले आंबाडचे गिरायकीचे चाललोय तिकडं दाखवाय त्यांना प्लायवूड.
बरं बरं, खातं उघडावं म्हणलं.
मग उघडून घ्या की.
हां तीच की, चला की जरा चल.
होय, हा, आमचं काय सही लागत नाही, काय नाहीत लागत, त्यांची ते करतात बरोबर.
दोन साक्षीदार लागते त्यांना. बर बर.
शाळा चालू आहे काय अजून?
हां,
काल कुठे गेलता?
काल वाढेल गेलतो.
आम्ही येताना तुम्हाला हात केला, तुमचं लक्ष नव्हतं.
कुठे गेलता हात?
तुम्ही आपलं चालला होता, सगळे चालला होता
हां, माझं ध्यान नसेल. कुठं कुठं होता तो?
कुरवाडीत.
कुरडीत होता काय?
हां,
माझं ध्यान नसेल.
मला वाटतं सोडायला चालला काय की, एवढं लवकर नाही.
नाही नाही, इतक्या लवकर. हां, कसा झाला बा प्रवास?
चांगला झाला.
किती दिवस होते का?
10 दिवस.
10 दिवस. बर. पेटी इथं एक ठेवलेली आहे, काम करते का बघा. चालू आहे काम, चालू आहे. तर गावात आलो घरी आता. घरी आज आहे गुरुवार, आज उपवास आहे आपला. एक तर रात्री सोडायचं, नाहीतर मग दुपारनं. आता ह्यांचं कसं काय ठरतंय कोणास ठाऊक.
आता सध्या आम्ही आमच्या दोघीपुरतच भाकरी करायला लागलो.
बरं, मी संध्याकाळी रात्री सोडतो उपवास. हां चला मग गाईला पाणी पाजून घेऊ का मग मी?
हां हां, घ्या की.
गाईना पाणी पाजून घेऊ आणि बघू.
तुम्हाला भगर वगैरे करायची का आता?
अजून भूक नाही लागली. उपवासाचं काही एक टाईम जेवण केलेलं चांगलं बरं का, उपवास चांगला होतो आपला. माझा डोळा कचकच करायला लागलाय बाबा, उन्हाने वाऱ्याने का काय समजा नाही, लाल बी झालाय जरा.
लाल झालं.
काय होतं, उन्हात सारखं गाडीवर प्रवास चालू केला, एखादी धुळीचं कण येऊन जर आतमध्ये लागला आणि ती जर असं वर पडला, आतमध्ये वर खडला तर तिला त्रास होतोय. गॉगल घालत असतो तरी बरं का, मी गॉगल तर कधी काढत नाही मी, डोळ्यासाठी चांगला असतो गॉगल. चुकून होतंच असं एखाद्या बारीच्यात. पाणी पाजून घेऊ गायींना. थोडा उशीरच झाला आज. माहिती आहे, सावलीला इथं गाया बांधलेल्या आहे. पुसकाट तिने काय खाल्लं नाही बघा म्हातारे गायीनं. सोम्या खाऊन घे, पाणी पाजतो लगेच. हिनं काय लावलंय पण काय समजा ना. हा होय, काय लावलंय?
लय दिवस झालं उन्हात बसली नाही, म्हणलं उन्हात बसावं जरा. डी जीवनसत्व
राहू दे, संध्याकाळच्या करते. उठून झालंय मरणाचं, कशाला उन्हात.
डी जीवनसत्व भेटेल म्हणलं व.
हा, डी जीवनसत्व आपल्याला मिळतंय. उठा.
काय म्हणते ती त्याला ती मिळेल म्हणलं जरा बसावं.
कडक उन्हात नसतं डी जीवनसत्व, कवळ्या. तसं कडक उन्हात आणि कवळ्याचा काय संबंध नसतो, पण ही आती नील किरण आहे ना ग. डी जीवनसत्व तर मिळतं, पण ही आपल्याला ह्याला सहन होत नाही ते ना.
वारं सुटलंय म्हणलं पटकन उपनून घ्यावं.
परत कर, राहू दे, उन्हाचं नको करू.
नाही नाही, झालं आता मला उगाच.
त्याला पाणी ठेवलं काय ग?
ठेवले ते.
दोघींना पाणी पाजलं आणि त्याला पाणीच परत ठेवलं नाही. बरं, ए राहू दे, राहू दे, ऊन लय झालं.
ठेवले. झालंय, झालं थोडं एवढं उगं.
कालवा कर नका.
अगं चल.
ऊन काम करत होतो, विसरलो काय?
अगं पण आता तुला सवय नाही.
सवय करून.
वारं सुटलंय आज, त्यामुळे ऊन जाणवा नाही एवढा.
वारं सुटलंय त्यामुळे ऊन नाही जाणवत एवढं.
गार वारं सुटलं. गार म्हणजे गार नाही, पण वाऱ्यामुळे ऊन जास्त जाणवत नाही. वारं जर नसलं तर लय. चला बाप्या येईल आता, त्याला आणावं लागेल.
आणा की. आज मस्त चुलीवरचं जेवण करायचं.
व्हिडिओ बनवायचा गावाकडच्या वाटवर.
हा.
बर. का काय रेसिपी काय आहे?
म्हणून ही काढून हा?
रेसिपी काय?
काहीतरी करायचं.
काहीतरी करायचं.
हा, करायला लागलं
डॉनला मी मग खवळलो, घरातच येऊन बसायला लागले फरशीवर. तुला पोर्च नाही कर जागा हा?
उन्हाळ्यात तसंच करतो. आता केळीत पाणी दिलेलं आहे, बसाही नाही गाडी.
केळीत पाणी आहे, झाडाला झाडाखाली बसावं. तर तो बोललोय तर त्याला कसं जा.
आला लगेच.
जा माझं बाळा, जा जा.
लाळ म्हणते ती बघा.
त्याला नाही, ते कसं असं जवळ येत नाही ते. त्याला कळलं की त्याच बोलतोय म्हणून म्हणून ते आलं. जा सावलीला बसव जा. हं? जा जा.
हे मार खाशील माझ्यापाशी आल्यावर.
सावलीला सावलीला बस. हे थोडं थोडं कुठं कुठं ना हे तुरीचं राहिलं होतं.
शेंड राहिलेलं काढून.
शेंड राहिलेलं काढून ठेवलेलं, ते मशनीत टाकायचं राहिलं, ते राहिलं. ए खरं टाकलं असतं तर पण ते ट्रॅक्टर जोडायचा आला.
तुम्हाला सांगू का?
हां.
ती जोडच तर हे तर होऊन जाईल त्याला.
बरं माझं म्हणणं आहे राहू दे आता, थोड्या वेळाने ऊन उतरलं ना तीनच्या पूर्ण आपण माघारी आलो ना गावाकडं ना तर मग करू दे. का आज गावात नाही जायचं?
नाही नाही.
हं?
नाही, पडवा झाल्यावर बघू गावात आता.
बरं, बऱ्याच जणांच्या तूर डाळ पाठवायची राहिलेली आहे, तर ती आई आली आता. आई आली तर ज्यांची ज्यांची ज्वारी आणि डाळ आहे तर ती ते आता इथनं पुढं पाठवलं जाईल. आणि ज्यांच्या आता ऑर्डर आले ते त्यांनी डाळ बनवली, त्यात ज्यांची यादीप्रमाणे ज्यांचं ज्यांचं आहे ते सगळं पाठवतो आहे मी. एका ताईंचं काय झालं पनवेलच्या, इथनं आपण पाठवून दिलं. इथनं पाठवताना पनवेलचं ऑफिस, डेपोचं ऑफिस चालू होतं आणि अचानक ते बंद पडलं. बंद पडलं की ते मध्येच अडकलं स्वारगेटला, पनवेलपर्यंत काय पोचलं नाही. मग त्यांना ते पाठवून द्यायचं आहे आपल्याला. ते महागारी बोलवलं आता म्हणलं ते महागारी येऊ द्या, नाही तर मग सरळ पनवेलला तर जाऊ द्या. मग आता काय करते ते कुरिअरवाले काय माहिती. होतं बरं का असं कधी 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 क्वचित क्वचित एखाद्याला 100 लोकांमधनं एखाद्याला अशी अडचण येते, पण पोचतं त्यांना. तर तसं काय गडबड कर नका, म्हणजे होऊन जातं, काय नाही त्याला एवढं. चल बास कर, राहू दे.
झालं की, ती एक मूठ राहिली आता.
काय झाले की पिकं नसल्यामुळं पाणी शक्यतो मोटर कमी चालू करण्यात आल्यामुळं आपण जे लावलेले अननस आहे ते ते लागलेले जळून जायला. तर ह्याला मी पाणी घालते बरं का. इथं एक अननस आहे, थोडं थोडं पाणी असं घातलं का नाही, इथं एक आहे, ही जगल नाही तर हे जगायचं नाही. इथलं चांगलं आहे.
त्या दिवशी पाणी दिलं, पण ह्याला सारखं सारखं पाणी दिल्यामुळं काय होणार नाही. डॉनला मग खवळलं ते डॉन तिथं नारळाच्या झाडाखाली जाऊन बसला. गार आहे बरं का तिथं बी, तिथं पोर्चमध्ये बसायला बी काय अडचण नाही, पण ते घरातच घुसतं. गट्टू कुठे गेला? हां, गुड बॉय. एवढा कुत्रा आहे बघा. ही अजिबात उंबऱ्याच्या आत पाऊल टाकत नाही. त्याला फक्त त्याची मालकीने एकदाच खवळली होती, उंबऱ्याच्या आत यायचं नाही. तेव्हापासून त्याने अजिबात पाऊल सुद्धा ठेवला नाही. गट्टू गुड बॉय. येतो इकडे बसतो का बरं आहे तिथं गारव्याला? बस तिथं बस.
नाही ते काय नाही.
चांगला आहे.
हा, एक खाऊन बघितलं, चांगला लागला.
पेठा, ती पेठा लय चांगला असतो ज्यांना ॲनिमियाचा त्रास आहे, म्हणजे ज्यांना रक्ताची कमतरता आहे.
हम्म. होय.
काय काय जणांना बघा रक्ताची कमतरता असते, त्यांना त्यांच्यासाठी ती कोहळ्याचा बनवलेला असतो ते.
होय.
हां, तर ती लय चांगला असतो.
काय माहिती बाई मला काय, हे आपलं घेतलं म्हणा, घेतलं एक पाकिट, वज कुणी वागवत बसायचं आणि ते एक पाकिट बारकं घेतलंय.
बर, ते आपल्याला घरी बनवायचं जमते की?
बापू जेवण केलं का नाही?
पेटा.
होय, कोहळा आणायचा, त्याला चिरायचं, त्याच्या
होय. हां
बिस्किट खातोय.
फोडी काढायच्या आणि आपण आवळ्याला कसं हे करतो,
चिवडा खाय का? हाय की.
हां हां हां, तसं.
आवळा कॅन्डी, तसं पद्धतीचं आहे ते.
तुला कालच म्हणलो होतो चिवडा आणलाय घेऊन जा, तर आला नाही रात.
लई काय सारखी मागं घ्या घ्या म्हणून.
आता शाळा सुटली त्याची, आलाय घरी.
बिस्किट खातोय.
हां,
भुका लागली रे.
ऊन वाढायला लागलं. ती मोरपंख आणला काय ती?
ही असला आणलंय 100 रुपयाला पिन.
मला नाही, मला अखंड पाहिजे होतं का?
नाही देत नव्हती रे ती, त्याला लय विचारलं दोनदा तीनदा, अरे नको काढू, चिटकावलंय म्या त्या पालीसाठी. पाली लय येते ते तिथं.
पालीचा नाही काय संबंध नाही.
अरे म्हणे की त्यांना येत नाही त्या पोराची.
गेल्या का निघून मग?
आणि त्या ह्याने येत नाही.
आता तर लावलंय. हा?
हं?
त्या फुलांनी येत नाही ते ना, ते आपल्या ते आपण आणायचो ते.
हा, ती फुलं
कसली रे?
ते येत नव्हते.
गिरीपुष्प, त्याची फुलं जरी टाकली तरी पण ती
हा, आता कुठं आणायची गिरीपुष्प?
ताट घेऊन ये बापू.
गिरीपुष्पाची झाडं जी आहे ती का ती लय घातक आहे ती झाडं.
ताट घेऊन ये.
निसर्गामध्ये दूषित वायू सोडतात ते, त्याच्यामुळे उंदरं मरते ती, पाली मरते त्या, आणि आपल्याला बी चांगलं नाही ते.
होय. मग बाय तसलं काय करतो मग बाय.
आणि बऱ्याच जंगलांमध्ये गिरीपुष्प लावलेले आहे त्याला, हा ग्लिरिसिडिया म्हणतात काहीतरी, तर तिलाही चांगलं नाही, बेकार आहे ते.
लय आहे ती जंगलात बसलेली लय. होय.
नाही नाही नाही, त्याचा उपयोग नाही ना.
काय कर.
लय बेकार आहे ती बाय.
आता चालू आहे भेळ बनवायचं. भेळ बनवायची का डायरेक्ट असंच खायचं?
असं.
त्यात सगळंच घेतलं काय? त्यात कांदा फिंदा चिरावा का नको? का असंच खायचं? खाऊ दे म्हणा, मला भुका लागल्या त्या. अरे मग सरळ जेवणच करू घरी आता. तू आता खाल्ल्यावर तुला जेवण जाणार नाही.
आम्ही गांधीधामला पण गेलतो.
कुठं?
महात्मा गांधीची समाधी.
तिथं वय?
होय.
बर.
आणि इंडिया गेट बघितलं, महात्मा गांधीची समाधी बघितली.
गेटवे ऑफ इंडिया मुंबईचा?
गेट ऑफ इंडिया नाही, इंडिया गेट दिल्लीचा.
मग? हो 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 हो.
ते आता मिसळ
दिल्लीचा इंडिया गेट
बर.
येईल ना बाप तुला.
ती बघितला.
अजून?
थोडी थोडी घे, टाकतो मग मिसळ.
मसुरीला गेलतो.
मसुरी.
मसुरी.
मसुरीची म्हणजे काय नेमकी विशेष?
मिसळ तेवढा आधी.
विशेषतः म्हणजे सीन बघण्यासारखं आहे तिथलं.
हां हां.
हा.
बिस्किट काय आवडतं याला काय काय मिसळ सगळ्यात.
रोपवेनं चढायचं वरी.
हां हां.
रोपवेनं.
रोपवे ना.
हा, आणि तिथं मग ती धबधबा हाय.
असं.
अहो त्याच्यावर थांबा जरा, त्याला की ताट एवढं घेतलंय ते एवढं खाणार बी नाही ते.
अगो बया, काय तुमचं सौरात तसला येड्यावनी.
हा हा, मिक्स करायचे का?
सगळंच करता का काय मिक्स?
अहो पण एकदम एवढं कसं?
सगळं मिक्स करून.
एवढी शेव कशाला वाटतात त्यात चुरमुऱ्यात मग? बस झाली तेवढी.
हा.
हा.
मग काय
ते पुन्हा सादळतं. अगं ग ग ग ग, नका साधू तसं.
आणलं? लाईट गेली का? बंद केला पंखा?
हा, लाईट आहे काय?
पंखा लाईट गेली का?
लाईट हाय की लाईट, पंखा ह्याच्यामुळे बंद केला असेल, उडायला लागलं म्हणून.
धर.
हां, तात्याने बंद केला. तुझं अजून काय चालूच आहे का? ही कुठून आणली मोहरी आता?
बायकांची कामं कधी बंद असते ती का?
ही कुठून आणली?
ते मागचं राहिलेलं.
ह्या दोन जाती येते का ग? जरा थोडीशी पिवळसर एक दिसते. हा का रे?
बारीक बारीक मोहरी.
हा थांब, आलो आलो.
बारीक मोहरी हो.
हां, बारीक मोहरी आहे का ती?
कशाला बोलवते?
त्याला म्हणलं ते बाटला एका हातात उचलून आतमध्ये न्यायचा.
हम्म.
ते मला चल दाखवतो, म्हणलं चल बाबा दाखव. तयार आहे का? हां हां, पायाला नाही चिटकवायचं, पायाला नाही चिटकवायचं. <laughs> तू फोडून टाकशील त्याला.
सांडल.
जमत असेल तर होय म्हण, नाही तर मी उचलून नेतो. नाही जात कडला, जात नाही कडला, जात नाही. गेलं का? वा वा वा, शाबास. तर मंडळी चालू आहे ती जेवण. आज चुलीवर स्वयंपाक बनवला होता. पनीर भाजी, वरण भात, पापड, श्रीखंड. अजून काय? एवढंच का?
हा.
बर, मस्तपैकी जेवण झालं. इकडं दोघं बी इथं पडले ते इकडं. गट्टू, डॉन. अरे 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 अरे, झोपा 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 झोपा. झोपड केली तुमची, झोपड केली. तुम्हाला थोड्या वेळाने जेवणाचा बंदोबस्त करण्यात येत आहे, तरी तुम्ही जेवण केल्याशिवाय कुठेही जाऊ नका, ही आमची नम्र विनंती. गट्टू, डॉन, हां बसा बसा खाली बसा. चला वर आबाळ आले पण आता.
जाऊ झोपायला वरी.
हा.
वरी जाऊ झोपायला.
अशी चांदणी एक दिसतीय आणि आबाळ आहे सगळीकडे.
होय दादा, मी म्हणलं आबाळा जायचं का झोपायला?
हां. जाऊ की आबाळात झोपायला.
हा.
तसलं फुगं लावावं लागतं त्याला. तसलं वर जाते का फुगं?
नाही,
आणि लय वर जायला लागलं की एक एक फुगा फोडायचा आणि असं बॅलन्स बनवायचं बरोबर. काय बॅलन्स बनवायचा बरोबर.
आपण बाजी त्याला बांधू.
हां.
मस्त झोपू आपण.
हवेत.
हवेत होय.
तरंगत.
हां, काय करायचं माहिती आहे का?
हम्म.
बाजाला खाली चार दावी बांधायची.
हम्म.
ठराविक अंतराच्या वर जाऊ नये, नाहीतर काय होईल माहिती आहे का? <laughs> आणि फुगं भरपूर ठेवायचं. ती फुगं वर वर नेणार आणि दावी खाली बाजायची चार पायाला चार. ती दावी आपल्याला वर लय जाऊन देणार नाही ते. म्हणजे एका 10
हम्म.
आणि
फूट 10-15 फूट अंतरावरच आपलं मस्तपैकी राहील अशा हिशोबात ठेवायचं.
ह्या दिवसात वाऱ्या कावदान येतं माहितीये का तुम्हाला?
हां.
त्या वाऱ्या कावदानात जर काट उडालं आणि त्या तुमच्या फुग्याला लागलं की मग काय होईल?
बाज अशी हळूहळू खाली येईल ग.
हळूहळू येईल का दणकन आपटल?
दगडात कसं आपण
नाही नाही नाही.
ते दोघं काय की त्याच्यावर.
दणकन कसं, एक फुगा फुटला, दोन फुगं फुटलं, हळूहळू हळूहळू खाली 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 येणार.
नाही, काटा असं दादा टोकदार लगेच असं 10-15 येणार, उडणार आणि सगळ्या पगायला फोडणार आहे असं म्हणणार.
हां, मग लागा आपटेल की बाज धान दिसणे. हे असल्याच गप्पा असतात आमच्या.
एक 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 थोडा येणार आहे रे, वाटोळीत भरपूर आल्यावर काय करणार तू सांग की.
आणि माझं तर मन असं कुठं जाईल काही विश्वास नाही त्याचा.
म्हणजे
काय काय विचार करेन मी कधी काय सांगू नाही शकत. करा जेवण करून घ्या.
की
हा,
काय काय विचार अंमलात आणता तुम्ही?
काय विचार अंमलात आणला का आता पदर?
जाहीर करायच्यात का?
एखादा सांग की मला, का उगाच मा हा हां
<laughs> मध काय मधमाशांचं आणलं, एखाद्या गोष्टीवर तुम्हाला औषध पाहिजे होतं त्याच्यावर ते औषध मिळवलं आयुर्वेदातलं.
हां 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 हां.
अजून बऱ्याच गोष्टी आहेत आता, पण तेवढ्या पाच.
चला, दोन तर सांगितल्या बरोबर ते ना, मग दोनच खरे आहेत, ह्याच्या पलीकडे काय नाही.
अयो.
<laughs> बाई सांग अजून आहे त्या का नाही त्या?
तिचं काय नाही, तिचा चारा खाऊ द्या, ती दाणं तिला पडल्या ते ती एक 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 खाऊ द्या तिला, बोलू नका कोणी.
तुम्हाला बी लय झालं ते का आज?
लय झालंय, लागले ते इकडं तिकडं हालचाल करायला. हां, नसेल तर मग उठायचं सरळ आणि आपलं ताट कुत्र्याला ठेवून परत धुवून काढायचं. डॉन आहे, गट्टू आहे, वाट बघते तिची.
बापाला लयच वाढलं आहे काय ना.
लय झालं, राहू दे, चल चल, काय लय नसतं बळजबरीनं खायचं. तर अशा पद्धतीने जेवण झाले, गप्पा चालू आहे त्या अशा चालणार आहे ते मित्रांनो.